<coughs> जे आपण या ठिकाणी व्रत करतो त्याची एकनिष्ठ राहायचं. ही आपण संत संगती हे स्वतःच्या शास्त्रांना स्वतःहून या ठिकाणी अभ्यास करून मंत्र जपायला सांगितलंच नाही बघ. गुरुच्या माध्यमातून जो मंत्र येतो त्याला ताकद असते. आपण असं किती जपत बसलं तर अजिबात देवाजवळ जात नाही. तो मंत्र होईल कालांतरानं पुन्हा त्या मंत्रा सामर्थ्य सद्गुरूची भेट होईल. बाबासारख्या सद्गुरूची भेट स्वतःच्या जप केल्यानंतर भेट होईल, पण देव भेटणार नाही. आज देव लवकर भेटायचा असेल तर आज संत सानिध्यात येणं, एकनिष्ठ राहणं, त्यांची आज्ञा पाळणं, लवकर देवाकडे जायची, देवाकडे जाण्याची वाट लवकर सापडते, अशी ताकद याच्यामध्ये. पुन्हा याच्यातून या ठिकाणी आपले याच्यातून सांगितलेलं आहे की या सानिध्यात आल्यामुळं आपलं जे संसाराचे राटगाटगात इतर चालू आहे त्याच्यात या ठिकाणी शरीराला या ठिकाणी मी म्हणतो आपण भागवतात सगळं सांगितलेलं आहे. याला मी स्वतः म्हणलं की सगळं राखरांगोळी झाली, आपली जीवनाची राखरांगोळी झाली. स्वतः मी प्रत्यक्ष आत्मा इकडे पहा, मंथन काय म्हणतो माणूस, हे शरीर माझं आहे, माझं म्हणजे म्हणणारा तिसरा आहे बाजूला, म्हणणार तिसऱ्या बाजूला आहे. मग या ठिकाणी मी म्हणल्यामुळे घोटाळा होतो. एक तुम्हाला या ठिकाणी दृष्टांत सांगतो बाप्पा, आपण कालिका देवीमध्ये भक्ती बाबा मी ऐकलेलं आहे आपल्या त्या सप्त्याच्या वेळेस आपल्या त्यांनी मी बद्दल सांगितलं होतं. मी स्वतःला शरीराला म्हणलं किती घातक ठरतं. बृहद्रथ नावाचा राजा होता म्हणे, बृहद्रथ सूर्यवंशाचा राजा होता. त्याने काय फरमान केलं की आपल्या संपत्तीच्या खजान्यामधून एक पट द्यायचं आणि 10 पट घेऊन जायचं. जनताला फरमान करून टाकलं, एक पट खजिना आणून टाका आणि 10 पट घेऊन जा खजिन्यातून. असं सुरू केलं. सगळी प्रजा वाटत गिरणी होऊ लागली. त्यात एक ब्राह्मण होता. ब्राह्मण हुशार असते, तरी आपण पाहतो आपल्या समाजाच्या बुद्धीने उच्च आहे त्यांची बुद्धी, हर गोष्टी हुशार आहेत, हे मान्यच करावं लागेल आपल्याला, <laughs> मान्यच करावं लागेल ना. मग आता ब्राह्मणाची बुद्धी तेच आहे शेवटी. ब्राह्मणाने काय केलं, राजा या ठिकाणी 10 पट द्यायला ना, पाहू म्हणले गंमत राजाची. त्याने काय केलं बरं का, आपलं घरदार इकलं, काय असं शेत तुम्हाला काय असेल त्याचं काही असतं त्याचं घरदार काय ते सगळं बांधलं, एक रोडात बांधलं, काय आलं ते त्याचे पैसा अडकं काय आलं ते, आणि घेऊन गेला तिकडे राजाकडं. राजसाहेब या ठिकाणी माझं सर्वस्व आहे म्हणला, पाप पुण्यासहित गठडी याच्यात आहे म्हणलं, पाप पुण्यासहित गठडीत बांधून ठेवलेले, याच्या 10 पट द्या राजसाहेब. मग राजेसाहेबांनी या ठिकाणी टेकून राजेसाहेबांनी प्रधानला आज्ञा केली, जा म्हणले या ठिकाणी याच्या त्या गाठोड्यात काय पहा आणि त्याच्या 10 पट देऊन टाका या ब्राह्मणाला.
ब्राह्मण प्रधान आला, पाहिलं, मोजलं, खजिन्यातून काढायला गेले 10-10 पट त्याच्या. ब्राह्मण म्हणला, रायसाहेब मी काय म्हणून लक्ष दिलं तुमच्या ही खुबी बाप्पा, काय खुबी आहे? सर्वस्व, माझं सर्वस्व जमीन जुंपल्यासहित पाप पुण्यासहित या गठडीत बांधलेले. राजा तो सर्वस्व म्हणजे पूर्ण राज्य आहे, कन्याकुमारी ते काश्मीर, इकडे द्वारका ते जगन्नाथपुरी, हा सगळं राज्य एकाच पटीत आलं सगळं. मग सर्वस्व तो सर्वस्व बांधला नाही शब्दात. मग त्याला पंचायत पडली, आता काय द्यावा, एका पटीत सगळंच गेलं याला, पुन्हा काय राहिलं 10 पट दुसऱ्या पटीलाच राहिले नाही, 10 पट कुठून देतो. मग त्या राजानं ब्राह्मणाच्या बुद्धीला मानलं, हो देवा काही हरकत नाही, आता मग मी हारलो, हे राज्य तुम्हाला दान देऊन टाकलं, संकल्प सोडला, संकल्प सोडला तर ते त्याला जात असतो. आणि गेला आपला सगळं राज्य त्याग केला आणि तपश्चर्या करायला हरिद्वारला गेला किंवा बद्रीनाथला गेला. तपश्चर्या झाली, देव ते ठेवला, देव ठेवल्यानंतर यमनगरीला आहे बाप्पा बरं का, कोणता जीव असला तर कोणा पाप, थोडं पाप पुण्य दोन्ही घडतं. तिथे गेल्यानंतर त्या राजाने सांगितलं, तुला तुझं पुण्य जास्त आहे, पाप थोडं आहे, पाप भोगायचं पुण्य भोगायचं आणि सांग. पाप पुण्य त्यानं इथं ब्राह्मण दान देऊन टाकलं ना, संकल्प सगळं पाप पुण्य गेलं, याचं निस्पृह झाला होता. पण मनानं प्रश्न विचारला या मनानं, मी बोलतोय त्याच्याकडे लक्ष द्या, मनानं मीला चिटकून घेतलं की पकड सगळं भोगावं लागतं, मनानं सोडलं काहीच भोगायचं काम नाही. मग काय म्हणला यमदेव, पाप भोगायचं पुण्य भोग, बसा काय उरी बस, बाबा नाही बस, आपलंच काम बसा, बाबा असले थोडं लाजायचं ते इकडे तिथे गेल्यानंतर यमान सांगितलं पाप भोगतो पुण्य भोगतो. मग पाप भोगायची पाळी आली, पाप भोगायची पाळी यानं मनानं मानले, मग पुण्य पाप आहेच, मग पाप आहेच भाऊ काही ना काही थोडं तरी. मग मग अशी पत्र म्हणलेले यमाच्या नगरीत, नरकातले अशी पत्र म्हणजे ही भूमी आहे का, लाल लोखंड होतं का, ते लाल तप्त झालेली भूमी किती हजारो कोस झाली, कोणी कुणीकडे पळाल ते त्याला, आणि मरतही नाही माणूस. तिथे देह गेलं ना पाप भोगायचं म्हणून बाबा, तिथे 60 तुकडे नाही 1000 तुकडे करून मरत नाही तिचे, तितके भोगावं लागतं त्याला, ते मरतच नाही तिथं त्या जीवा देह देहाला तयार केलेले. मग असं ते हे चलाची पाळी आली, त्यानं पाहिले बाप रे हे येऊन भोगायचं का, मग लक्षात आलं त्याच्या, यमदेव मी तर ब्राह्मणाला खाली दान देऊन टाकलं, पाप पुण्य माझ्याकडे काय राहिलं, अरे तूच म्हणला म्हणून आली पाळी भोगतो म्हणून. मनानं पकडलेलं पकडलं भोगायची पाळी येते, सुटलं की. आणि पुन्हा दुसरं उदाहरण सांगतो, एक वेळेला दोन या ठिकाणी काय केले तर मुस्लिम एक आणि आपला हिंदू एक, आपला त्या मूर्तीशी पकडाय म्हणजे देवाकडे नातं तुटलेलं आहे, मूर्तीला देव मानतो, दुःख होतं माणसाला, मूर्तीला काय केलं राग येतो, आणि मुस्लिमाला काय नाही. मग शेवटी त्यांना काही नाही मानलं तर शेवटी काहीच होत नाही, आपण धरलं की बाधच जातो.
आपण पकडे की बाधक होतो जीवानं, असं या ठिकाणी हा दृष्टांत. तसं तसं एकनिष्ठ जर या ठिकाणी राहिलो आपण देवाशी, तर या ठिकाणी परमानंदाची प्राप्ती होते, अशी ताकद या ठिकाणी जीवामध्ये. मग या ठिकाणी हे झालं हे हो, त्याच्याबद्दल या ठिकाणी अगोदर दृष्टांत. पुन्हा रुक्मांगदा कारणे एकादशी छंद म्हणलं इथं. रुक्मांगदा कारणे एकादशी छंद म्हणजे
नाही.
श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाराज की जय. या ओवीत नाथबाबांनी म्हणले, रुक्मांगदा कारणे एकादशी छंद तेणे परमानंद प्रकटला. रुक्मांगद राजानं एकादशी छंद असा असा या ठिकाणी प्रचार केला की हा सूर्यवंशाचा राजा, रामाच्या आधी जवळपास 400 450 पिढ्यांना अगोदरचा रुक्मांगद राजा, यानं असं फरमान केलं आपल्या राजधानीमध्ये की प्रत्येक प्रजेनं दंड द्यायचा गावगावून एकादशी धरायला लावायचा. आणि एकादशी धरल्यामुळे काय होऊ लागलं? नाही, शिक्षा करीत होता राजा. एकादशी धरल्यामुळं सगळी जनताच एकादशी करू लागली. एकादशी केले केले की या ठिकाणी सगळे पुण्यवान लोक झाले, सगळे वैकुंठाला जाऊ लागले. यमनगरी कशी पापीची वर शिक्षा करणारी. मग यमानं सांगितलं, ते गेले देवाकडे, विष्णू बरोबर दाखव, देवा देवा या ठिकाणी तुम्हाला मला हे एवढं मध्ये करून ठेवले खातं, कोणी पापी जीवच येईना, मी काय करू, मी नुसतं बसून आहे, आम्हाला काय कर, मला बरं वाटतं. काही काय असं ज्या काम सोपीले कामाला बरं वाटतं, त्याला करमत ना. देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं की हे आता हे खातं बंद करून टाका, सगळे म्हणजे पुण्यवान जीव झाले. मग असं म्हणल्यानंतर शेवटी नाही कसं राहतं, देवाचं राहट घाटगत चालण्यासाठी दोन्ही लागतं, पाप पुण्य लागतं, धर्म अधर्माला मागणं सगळे जाते जनता. म्हणून देव या ठिकाणी जन्माला किती घालतो, किती मारतो, काही करोनासारखे रोग सोडतो, भडाभर मारून टाकतो आणि महापूर येऊन वाहून घेऊन जातो. त्याला हे संतुलन त्याला ठेवायचं. त्याच्यानं बरं का आपण डोक्याला ताण करून घ्यायचं नाही, काय होईल काय होईल, अरे ते आपल्या ताणानं काय होणार, डोकं फुटून आपलं जाईल. देवाचं बंद होतं का नाही होत, म्हणून आपण डोक्याला ताण घ्यायचं नाही, ते शांत राहायचं, फक्त यांच्या सानिध्यात राहायचं. यांच्या सानिध्यात राहिलं की फटका बसत नाही. एक पण तुम्हाला उदाहरण सांगतो. एक कबीर महाराजांनी म्हणले बरं का, कबीर महाराजांनी सांगितलं की चलती चक्की देख के, कबीर महाराज दोहा आहे, चलती चक्की, चक्की म्हणजे चाक गिरणी, चलती चक्की देखे देख कबीरा रोए, दो पाटन बीच में बचा न कोय. जात्यात एखादी दाणे पडले, जातं फिरू लागलं, त्यातलं काय वाचतं बाबा? वाचत नाही. मग तसं काळाचा पकडा सर्र फिरायला लागला, सगळे मरायला लोक पाहायला लागले, दुःख करायला कबीर लढायला लागले धडधडा. आणि ते कबीर महाराज गेल्यानंतर त्यांचा मुलगा आला, त्याचं नाव काय? कमाल. कमाल, कमाल आले. कमालानं सांगितलं, बाबा रे अजिबात या ठिकाणी बाबा म्हणले तसं, पण मी म्हणतो याच्याकडे लक्ष द्या आता पुन्हा. चलती चक्की देख के देख कमान, देख कमाल ठठाए हसे म्हणले. हसला कबीर. कोण? कमाल हसला जात्याकडे पाहून. अरे दो पाटन के बीच में कील सहारे जो रहे, उसका बाल बाका न होय. म्हणजे खिळा आहे का? अरे त्याला चिटकून राहा. खिळा म्हणजे संत मंडळी सगळे. अरे त्याला चिटकून राहा, काय किती काळ काही करणार नाही. तुमच्यात अशी ताकद आहे की त्या काळाच्या डोक्यावर पाय देऊन पळता येईल. बस पकडा ना सहारा, एक छंद, एक छंदाशी मला बोलायचं, एक छंद पकडा, कोणता एक साधू पकडा योग्य वाटणारा. अरे काही होणार नाही कुठे, काही काळाला भ्यायचं काम नाही, अशी ताकद जीवात येते. मग असा रुक्मांगदा कारण मला सांगायचं तर रुक्मांगद राजा एकादशी करायला लावल्या, सगळी प्रजा एकादशी करू लागली. यमाचं खातं बंद पडायच्या मागं आलं आणि यमानं काय केलं पुन्हा, आणि बंद केल्यामुळं काय करावं विचार केला. मग या देवाला हे सगळं सन्मान करायचं असतं म्हणून देवानं मोहिनीचा अवतार धरला. मोहिनी, मोहिनी कोणती? जी समुद्र मंथनाच्या वेळी रूप धरलं होतं मोहिनीचं अमृत वाटायला, असं सुंदर स्त्रीचं रूप धरलं आणि रुक्मांगदाच्या राजधानीत आले. आल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष रुक्मांगदाची पत्नी झाली. रुक्मांगदाची पत्नी झाले. एवढी सुंदर या ठिकाणी देवाला राजे खूप पत्न्या करत, त्यावेळेस यांनी करून घेतलं पत्नी म्हणून. आता पत्नी केल्यामुळं देव कोणाचं काही होतं बरं. तुम्हाला अर्जुनाचं माहिती आहे का? अर्जुनाची पत्नी झालतं एकदा. अर्जुनाला कृष्ण गेले, सुभद्रा होऊन गेले, गप्पा गोष्टी केल्या, अंगठी देवाच्या पाटात गेली. देव भक्तासाठी काही रूप धरायला तयार आहे, अशी ताकद देवाची. मग हे रुक्मांगदाची पत्नी झाली. मग बरेच दिवस हा संसार थारला चालल्यानंतर पुढे चालून या त्या मोहिनीने सांगितलं, राजा आता तुम्ही काय करायचं, एकादशी करू करू कृश व्हायला लागले, तुम्हाला राजा आहे तुम्ही, युद्ध करावं लागतं, ताकद शरीरात लागते, अशी एकादशी करून कसं तुम्हाला युद्ध करता येईल, एकादशी सोडा. अशी हटो धरायची, वेळोवेळी हटो धरायची त्यांना. राजा तुम्ही एकादशी सोडा, खूप आडकाठी करायची, त्रास द्यायची. आज माणूस पत्नीचं ऐकतं काही? आपण ऐकत नाही भाऊ, काही म्हणत ऐकतो माणूस. मग तशी ते ती लागली सतवायला. मग असं करता करता पुन्हा यांनी देवानं दुसरं रूप धरलं. हे काही मागच्या ऐकत नाही आता. मग एक वेळ या ठिकाणी एक साधूच्या वेशात, म्हणजे दुर्वासासारख्या ऋषीच्या वेशात आले तिथं, आणि एकादशी दिवशी मांस भक्षण मागितलं.
एकाच दिवशी ते कसोटीला उतरतो पाहायचं फक्त. मांस भक्षण मागितलं. मांस भक्षण मागितल्यानंतर प्रत्यक्ष या ठिकाणी राजा म्हणाले, काय हरकत नाही, तुम्ही साधू येतात, तुम्ही मान्य करतो, तुम्ही काय हरकत नाही, मांस मांस सुद्धा खाऊ घालून तुम्हाला. आणि ते पुन्हा रुक्मांग धर्मांगद नावाचा मुलगा होता रुक्मांगदाचा, त्याचं मांस पाहिजे म्हणजे पुन्हा. ते धर्मांगदानं ऐकलं, तो आला, बाबा काय हरकत नाही, जर ऋषीच्या या ठिकाणी कारणी महादेव पडत असला तर अवश्य माझं या ठिकाणी आजच मांस काढा, मला माझी लोक छाटा. आणि प्रत्यक्ष रुक्मांगदानं आपल्या धर्मांगदाचं डोकं उडवलं, मांस केलं, तयार केलं, पात्र टाकले, राजाला बसवलं, तुला खाल्ला का म्हणले, बसले बरोबर. आणि शेवटी प्रत्यक्ष या ठिकाणी हा राजा कोणत्या कसोटी उतरत नाही असं पाहिलं, प्रत्यक्ष देवानं आपलं रूप प्रकट केलं रुक्मांगदानं. म्हणजे एक छंद या ठिकाणी एक एक कोणत्याही व्रतात तटस्थ असलं, निष्ठेनं असलं की परमानंद या ठिकाणी प्रत्यक्ष देव भेटतो अशी ताकद. एक छंद ते, एक निष्ठे देते, एक निष्ठा तर सोडायला नाही पाहिजे माझा. मग पुन्हा या ठिकाणी दुसरं एक उदाहरण सांगितलं नाथबाबांनी की परमानंद तुम्हाला प्राप्त करून घ्यायचा. रुक्मांगद या या वाटेने गेले, नाही संतच या सगळे वाटेने गेले, ह्याच गेला का सगळे संत याच वाटेने गेले. ज्यांना ज्यांना भगवंत भेटले, कोणत्या कोणता नामदेव महाराज धरा, कोणा धरा, ते कुठे कुठे तुम्ही पाहिलं नामदेव महाराजाला प्रत्येक देव रोजच बोलायचे, हाताने जेवायचे आणि कच्चं ठरेल द्यायला शेवटी होते एक निष्ठ, पण देवाला उणेपणा भक्त जमत नाही म्हणून त्यांना संत त्याला कच्चं ठरलं नाही, विसरा विसरा विसव लावून त्याला पाठीला. एक निष्ठेचे फायदा आहे तेवढा. मग पुन्हा या ठिकाणी अंबरीसा कारणे द्वादशी छंद. अंबरीश राजाने काय केलं, भागवत सगळे दोन्ही आलेले कथन अंबरीश राजाचे, तो या ठिकाणी साधन द्वादशी म्हणले त्याला, द्वादशी करायचा म्हणजे एकादशी व्रत. एकादशी व्रत असं सांगितलेलं काका की 3 दिवसाचं आहे. हे दशमीला एक भुक्त राहायचं, एकदा जेवायचं, निराहार एकादशी राहायचं. आपले पण फरक करतो, आपलं कशी एकादशी घडते इतकं वेळ फरक करू आता चालली परत चालली. मग आता पुन्हा अंबरीश या ठिकाणी एक भुक्त राहायचं, द्वादशी निराहार राहायचं, आणि एकादशी निराहार राहायचं, आणि द्वादशी दिवस निघाला द्वादशी सोडायची.